ऐ पोरा, अरे वा, तोंडात बोट घालू नाही, तोंडात बोट घालू नाही. अ रुद्र, रुद्रा, तोंडात बोट घालू नाही पिल्लो, तोंडात बोट घालू नाही. चल चल. मुत्रा चड्डीमध्ये मुतून दिला. तुला म्हणतात नाही सुसू आले म्हणून मला. हा रुद्रा, ऐ मी काय म्हणतो, इकडे बघ, इकडे बघ. मुत्ती आले तुला म्हणतात नाही मुत्ती आले मला म्हणून. हा का धडी? तोंडात बोट घालू नाही. अय पोरा, पोरा, अय पोरा, अरे वा, तोंडात बोट घालू नाही, तोंडात बोट घालू नाही. आता दोन्ही दोन्ही चार चार आठ बोट वरूनच घालणं चालेल लगे. सरका पुढं, सरका, चाल का पुढं, चला चला. रुद्र, ए पोरी, ए पोला, चल पुढं, चला चला की. लय हुशार कोथोड य एका दडर पडलो, डर पटर पडलो, पटर पडलो, पटर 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 पटर, डायरेक्ट पलटी मारली. <laughs> ए पोरा, चल चल पुढं चल. चल ना समोर चल ना. ए रुद्र, रुद्रा चल आणि चल चल. टुन्नुक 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 टुन्नुक, चल. अरे बोट, अरे बोट, अरे बोट. आहा.